तसा वाया घालू नका. आपला दिवस कधी शेवटचा येईल हे आपल्याला कळणार नाही. त्याकरता तुकोबाराय सांगतात, अरे तुम्ही जो अट्टाहास करत आहात ना, ह्या अट्टाहासचं कारण काय आहे? तर महाराज सांगतात त्याचं कारण असं आहे, मी सुद्धा अट्टाहास करतो, तुम्ही अट्टाहास करताय, पण तुमच्या संसाराकरता कुटुंबाकरता करताय, पण माझा जो अट्टाहास चाललेला आहे आतापर्यंत तो माझा जीवनातील शेवटचा दिवस गोड करण्याकरता, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस
गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस.
याच्यासाठी केला होता अट्टाहास,
यासाठी केला होता अट्टाहास.